दुपारचं जेवण चाललंय. काय भाजी मम्मी?
कर आपल्या दोघीला.
भाजी बघितली की सकाळी त्यांनी वाटाणं परत मटकी.
लय का नाही आणली जास्वंदीच फुलं.
वाटाणा मटकीची मिक्स.
तिकडे जा की त्या ह्याच्यापाशी लय होती. आणि कढीपत्ता भरपूर आणि लय.
जेवाय चाललंय. जेवाय किती वाजल्यात आता?
मला पण दे गं भांड.
जेवायचं तुला? आज शाळेत आमच्या पोरांना माहितीच नाही आज इरबळ शाळा का सकाळची, त्याच्यामुळे गेले 11 वाजता माघारी आले.
काल शाळेत गेली असते तर कळलं असतं ना, काल शाळेत गेली नाही ते कळ
काल पण सकाळ शाळा बुडावली ना आज बुडली.
मी आजारी होतो म्हणून ठीक होतं, पण ह्यांनी पण जायला पाहिजे होतं का?
आता काय करते, आज मजा आहे का नाही? अण्णा तर लयच मजा आहे अण्णाची.
आता उद्या सुट्टी, परवा सुट्टी,
अगं मम्मी, पण तसं पण आम्ही आता सध्या घरीच असतो, शाळेत गेलो असतो तरी.
का?
सकाळची शाळा.
सकाळची शाळा होती.
ते सकाळचं कालचं आजचं तुम्हाला
लय कटाळा येते म्हणून लयच.
आम्हाला निम्यात पोरी घालल्या म्हणून तरी बरं होतं, नाही तर आम्ही शाळेत गेलो असतो.
हो ना. या तुम्ही पण जेवण कराय, सकाळचं जेवण करतोय अजून. उशीर झाला सगळं काम आवरून. होय,
सगळे उशिरात जेवतात,
1-1:30 वाजता, 12 वाजता, 12च्या पुढं
मग मला बारकं ताट दे,
दिलत की मी आता.
ती बे घ्यायला घेतलेलं
कुणीच नाही लवकर जेवत.
काय देऊयात तुला?
सगळ्यांची कामं, बायांना तर कधीच सुट्टी नसते आणि प्रत्येक बायला काम असतं, त्यामुळे बायला तर उशीरच होतो जेवायला.
भाजी. रशी पण देणार तरी पण देणार त्यावरच त्याच.
हा का आता लय नाटकी पोरगी.
भाकर द्या भाकर, नको मला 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 भाकर द्या भाकर.
भाकर का चपाती? असू द्या, या तुम्ही पण जेवण करायला. आणि व्हिडिओ फक्त सगळा आका बघायचा संध्याकाळपर्यंत, तरच तुम्हाला कळणार आहे काय आहे ते,
आज वातावरण काय काय चाललंय ते.
नाहीतर मग कळायचं नाही. त्या दिवशी हरभरा वाढवलेला घातलाय उन्हात.
ह्याच्यातलं पिती का ग्लास दे.
काय झाले काय म्हणत जाऊ ना कोणाला, मला दारेने नाही सवड आणि गॅस आणल्याशिवाय कशा हो भाकरी नाही.
नाही परत माणसांना वाटायचं रेशमान सासऱ्याला सांभाळते का नाही.
नाही नाही, पदशीर चाललंय, निघालोय काटेवाडीला गॅस आणायला. हा दादांच्यात मिळतो ते.
दादांच्यात आहे ना.
आता निघालोय असं नीट कणेर येऊन आणि मग कारखान्यावर पेट्रोल टाकून यायचं.
किती टाकता?
टाकाय 100चा आता तो 500 रुपये का
माझ्याकडे एवढंच आहे तर मी काय करू आता?
500 टेकावले ते. हा आणि पण मला म्हणले तुम्ही भरा 500.
मग काय करू आता, माझ्याकडे नसल्यावर काय करू?
म्हणले म्हणते ती खाया नाही होई लागत. राजू काकी म्हणते खाया नाही होई लागत.
मी काहीच बोलत नाही बरं का हो.
असू द्या, असं जर राहायचं विनोदाने होय, काय नको.
चलतं बापू असं.
सुखी असावं समजे हसून खेळून.
काय झालं मग सगळं होतं पण बापूंना टायमिंग नव्हता गॅस भरायला जायला.
नाही नाही, टायमिंगच नाही, रोज आहे रोज दारी इथे.
रोज पाणी दाऱ्यावर त्यांना बघितलं की ती रोज भिजावताय तुम्ही ते.
हो हो हो, असू द्या. समजे निघालोय आता येतो गॅस भरून. समध्यांना एकदा फोन करतो आता, राहिल्या तर आज बाबळी खाली बसून.
बर बर.
पण कवा फोन करावं ते बी कळा ना हो मला.
अहो कवा करा तुम्ही.
पण नाही, कामात असते ती माणसं.
नाही मिस कॉल देत जा, मग तपली महागारी करत जात्यात.
बर चालेल,
असं करत जा, टायमिंग मिळाला करत जाते.
बर बर, हो हो, मिस कॉल देईन सांग.
हाय का नाही? चालतंय.
रोज बोलते तर मला एक दिवस
हा आत्याला पण बोलून देत जा की हो.
बर, संध्याकाळी संध्याकाळी लावीन समद्याला.
म्हणजे आम्ही आत्या पण बोलते की हो.
हा हा, समद्यांना तर.
बर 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 चालतंय, या माघार गॅस भरून. बापूंचा थोडा म्हणलं समाचार घ्यावा, बरं 2-4 दिवस झालं गावाना तर मग काल होतं पण गडबड गडबड रानातनं घरचं बाजारला जायचं होतं त्याच्यामुळं.
नाही काय.
आल्यात पाहुणं पारवडीचे की बाळू होले, बाळू तुळशीराम होले होय. हा, त्यांची गाठ घ्याय आलो या.
हम्म.
होय दाजी, तिकडं बघा की हाय का ओळखीत कोणाच्या पारवडीचं कोणी बघित असलं तर, म्हणजे त्यातला भाग सांगितला ओम्या होय का नाही? हा, इथं यांनी 10 गुंठ घेतले, ते राहिल्या ते आपले पदशीर गाया केल्या ते या 10 निवांत राहिल्या हाय का? चलू द्या मग, उन्हाळा कडक आहे अजून, लिंबाला पालवी फुटाय टायम आहे लय. आताशी मोहारलंय उली उली पाडव्याच्या पुढं मग ऊन शेष वाढलं की होतंय पदशीर सावली, अजून ऊन लागतंय. असं
चला आता किती वाजल्यात?
आता 5 वाजले.
आता वाजल्या 5 वाजून गेल्या आणि
होय.
रोजच्या वाजल्यात रोजच्या.
रोजच्याच वाजल्यात.
हा.
आता मावशी कवा सकाळ धरून आल्यात पण काय गप्पाच्या नादात व्हिडिओ काढायचा राहून गेला. होय मावशी?
मग काय?
आल्या आल्याच एखादं काढतं.
मावशींना
हा. मग काय?
राहा म्हणते रातची रात, पण मावशी काय राही नाही तर चालल्या लगेच झाडाच्या मग.
त्या परत नाही यायच्या, त्या 8 दिवस राहते म्हणते ते.
हा. हा परत यायचं.
हा 8 दिवस.
हा.
हा,
हा परत यायचं दुसऱ्या ट्रिपला, पोरांना सुट्ट्या लागल्या ना.
आता जाता जाता येणार आहे त्या, 8 दिवस राहणार आहे त्या.
हा होय बर.
ते म्हणल्या राहते 8 दिवस परत ना.
हा.
आता जाती ना उद्याच्याला, परवा दिवशी येते माघारी.
तिकडं जायचंय सुनबाईला आमच्या.
त्या चालल्या सुनकड त्यांच्या थोरल्या दगडाच्या माया तिथं राहायला आहेत ना आमच्या इथंच.
हा, तायडीकडे चालले ते.
हा
तायडी वाट बघत असन.
त्यांना माहितीच नाही सरप्राईज आहे.
मग काय तर.
होय माहिती आहे का त्यांना आज यायचं म्हणून?
हा.
नाही माहिती नाही केलं, पण आता ऋषालीला फोन फिन ऋषालीने केल्या माहिती असत.
नाही ना. हम्म. होय. हा आज
मग काय फोन झाला.
अचानकच म्हणलं जाऊ आजच, म्हणलं नाही काय काम झाली वांगी इकून बी आता.
हा
मग जाऊ म्हणलं उद्या कधी का जाय ना तिकडे लग्नाला.
हा मग काय तर.
हा.
आणि नंदुबाई आल्या बरं का.
आता हळदी उद्या.
आता वाईट काय होतंय,
हा
हा. उद्या हळदी इथे.
दात येत नाही त्या, काय करतात पाताळ येते ते पाताळ वाईट.
हा.
काय झालं ती
आता काय झालंय, लय गुंतलोय आता परपंचात.
म्हात्रे होते तवा यायच्या
लय दात यायच्या.
हा.
माणसं म्हणायची म्हात्रे होते तवरच यायला लागले, म्हात्रे गेल्यावर काय झालं?
मग काय नाही कसं आहे म्हातारे
बघा की किती अंतर पाडते ते.
अ?
नाही नाही अंतर नाही काय, म्हाताऱ्या माणसाला गोटाळत, तरणी माणसं बी कामाला लागलेली कशाला बंद करायची आता, तुम्ही बी लागा कामाला, लय सेवा केलेली आहे.
ह्याच गणित कसं आहे सांगू का
हा.
कसं
स्पष्ट?
सांगा सांगा.
लय केली सेवा, आता गुंतून पडायची.
आता म्हणतेली पहिल्या येत होत्या
हा
सगळी येतोय आनंद या.
आणि आता बी दाटी करा येते, ते आम्हाला कामच सुसून देईना.
झालं. ओके.
म्हणते ती होय.
म्हणतेली ही म्हणली नाही, पण म्हणतेली म्हणून ही म्हणते ती नग जायला दाट.
हा मग काय तर. नाही ती म्हणायची. मग तुम्ही म्हणल्यावर नाही आता तस.
म्हणजे बापूचं कसं विनोदाने बोललो आपलं, हा का कसं
हा.
नाही नाही तुम्ही विनोदाने बोलता पण काय सांगू.
बोलणं आणि हसत हसत बाई काय भांडण लावायचो बाई का?
नाही नाही, तशा
आणि बोलल्या तरी
आणि हे म्हणतात भांडण लावायचो बाई.
नाही तर पण भाऊजाया तशा नाहीतच आमच्या. या या रा रा म्हणतात, पण आम्हाला हा कायमच आम्हाला भेटत.
हो का, ऐका बर का, बापूचं काय येत आहे आणि या नंदुबाईचं काय येत आहे, ही कुचका बोलल्या बघा राहत नाही तर.
कुचका आता कुचकाय होय हो. माणसाला वाटतं हो लय 2 दिवस राहिल्यावर कवा जाते ती कोणास ठाऊक.
कस पण आम्हाला टाइम भेटाना.
आणि कसं टिपका मारणार थोडा का होईना,
हितच राहते ती. अहो त्याशिवाय बघण्याला चव नाही हो, हिडीव बघण्याला बी.
पण आम्हाला
हा नाही नाही टिकला नाही,
थोडा टिकला लावणारच.
आम्ही कुणावर नाही राहिलो.
खरं बोललं की राग येतो खरं.
आणि आम्हाला नाही टिकला लावला तर आम्हाला जमतच नाही.
हा नाही नाही, आणि मी बी दुसरीकडे गेलो का नाही, आपलं स्पष्ट बोलणं
हा
असंच बोलता ना?
राशीनी.
हा, त्याच बोलणंच
अरे मी जातो ते म्हणतात राहा नाही लागा तुम्हाला काम आहे, तुम्ही म्हणताल गाड्या ही हालानाच येत ना, म्हणून मी बी आपलं येतो 2
आम्ही टिकला लावतोच, राशीनला गेलो तरी लावणार.
आता सगळी काम
दिवस राहून.
तुम्ही कसं काय त्यांना काम सुचून देत नाही?
करा, आम्ही म्हणतो काम करा.
हा मग मी बी येतो, पण तिथं म्हणून येतो बर का मी.
तुम्ही का जाता त्यांच्या घरी?
काय काय म्हणू आता?
हा मी येतो म्हणून जातो गाड्या, आता तुम्हाला सुसेल मी गेल्यावर. ते मग म्हणतात नाही काय मामा, मी म्हणतो नाही आपलं म्हणलो मजेने आणि यायचं हालून हसत हसत म्हणायचं खरं ना.
मग काय तर आता बघा 12 वाजता आली तशी माझ्या भोवतणी सगळी बसल्यात आम्ही इथं.
हा हो
आम्ही बी जातो तुम्हाला सुसल काम.
मग काहीच नाही, आता गुरांचं बघायचं.
नाही बाया बसा. काय
तुम्ही बी हानी जा की टिपका ह्यांना,
मग आम्ही बी जातो.
तुम्ही कशाला सुट्टी देताय?
टिपका हाणत जा की मेवण्याला तुमच्या.
नाही बोलाय बी जमलं पाहिजे व तुडीत. हा हा
मग काय तर त्यांना जमतंय.
अहो सगळे अडाणी नसतात, कोणी नसतं. तुम्हाला वाटतं मीच एकटा हुशार आहे जगात.
ते नाही हुशारीचं नाही म्हणित,
यांचं दोघांचं खाऊ पडत का?
बघा बरं आता
बोलण्यात बी अहो टेकत लागते हो.
टेक तर सगळ्याला येते, मला पण येते.
कस काय भांडण आता लागलंय बघा.
येते पण तुला वाईट येते,
आम्ही आलोय
कसं असतं,
खरं बोलायचं मत नाही तुला.
आणि इथं
हा
आणि तुम्हाला खरं बोललेलं पटत नाही.
बघा इथं भावाचं आणि भाऊजाईचं कस काय भांडण आहे आता.
कसं चाललंय या जणू काय.
असू द्या, बापूच पटलं 2 शब्द तर आपलं एका लाईक बिईक काय सांगा गाड्या सांगा.
नाही नाही, कोणाचं पटतंय ते फक्त सांगायचं.
तुम्हीच सांगा बाबा आता.
हा
नाही आमचं काय म्हणणं नाही, आमचं म्हणणं आहे की आता आम्ही पण काम करतोय, ह्यांना पण काम करू द्या.
हा टाक माझा फोटो एक मस्त पैकी चमकव.
नाही नाही तुमचा टाकायचाय.
पटका पेटका बांधल्या, लालगा पटका देऊ का आणून?
हा वर हात करून, वर हात करून.
हा
हा हा हा लाल का होता की
लालगा पटका दे आणून रेशमा येऊ मोठा एवढा पटका बांधायचा.
इंदूर करावणी होय.
असू द्या चला.
म्हात्र्याला सगळी गोठळायची, मग आता तरी काम करा म्हणलं त्यांना.
हा हा,
हा म्हात्र्याला गोठळून सगळीच होती इतक्या दिवस.
मग काय तर. चला आता हे झाडून काढायचं, गुरांचं ह्यांचं बघायचं आता.
तसं नाही हो, काम काय तुम्ही आल्यावर एका बारीला आम्हाला बी कटाळा येतोच की, बसतोच की आम्ही.
हा
नाही आज आम्ही ठरवलंच होतं आरामच करायचा आता 2-3 दिवस, काय नाही टेन्शन.
हा अहो दमून गेलोय काम करून करून
जर आल्या जर आत्याला सुद्धा आलाय
मग काय करतच माणूस
हो का, मला जर आल्या
तो का, आत्याला
हा
तुम्हाला खोटं वाटत असत
सुद्धा आला. हा
हो, सारखं काम माझे माणूस बसतय कशात
माझ्या तर अख्ख्या हातातच कातड जायला लागलं.
गुळचटाने जर येते तर का कामाने काय नाही
लय म्हणजे
अहो बाप तुम्ही साखर खाता या.
ज्याने जर ज्याने येते तर मला काय आहे ना काय बोक्यावानी राहिलं बाई.
बापू, मम्मी मी सांगू का,
हा
हा
बापू सकाळचं उठल्या उठल्या एक मूठ साखर
म्हणू नका.
नाही येत
खात्यात,
हा
काय नाही होत म्हणलं तरी नाही
संध्याकाळी झोपाय जाताना एकदा खात्यात आणि
हा
नाही काय.
दुपारनं घरी आलं की तवा एकदा खात्यात, दूध पितात.
बर असू द्या आता काम झाडून हे काढायचं आता, बघू राहिलेलं संध्याकाळी.
चला आम्ही सगळी मजात हाय, आमचं काय टेन्शन नाही
कसं बापूचा समाचार घेतला थोडा, म्हणलं वाईच माणसाला करू म्हणून तेवढीच हसायला.
बर का, कुणाला टेन्शन नाही,
आणि करमणूक चांगलीच झाली तुम्हाला आता.
चला भाऊ तर गाडी बसलं तर वर निघाले आता, हे झगड्याच्या मायात चालले तर तिथं जवळच येत आमचं.
नाही करमणूक चांगलीच झाली आता करमणूक.
माझं ती मला.
आम्ही कुणाचं टेन्शन.
नाही घेत.
तुम्हाला काम सुचेल ना आम्ही गेलो.
कशाचं भाऊ काम आहे? काम तर रोजच आहे की, करायचं की आता. मग काय पाहुणं सोडून देता का?
आम्हाला कामाचा नाही विषय आमचा.
आता पाहुणच जायला लागतं इकडं तिकडं म्हणूनच. आता लग्नाला तुम्ही बी जावा, तायडी जाईल, आजीनाथ जाईल.
नाही जायचंय की लग्नाला तर सगळ्यांनी जावं लागेल आता.
जायचं जायचं सगळं जायचं लागेल ना.
त्यांच्या मेहुणीच्या पोरीचं लग्न.
आवा गाडीला काय झालं?
अयो, आजीच बसली काय होती की
सकाळी सगळं झाडून काढलंय त्याला, तरी बरं आहे अजून.
सांभाळून घेत ना.
आता फक्त वाटा झाडायचा.
होईल
आता बापू तुम्ही चाललं वय रानात?
हो रानात.
चाललं वय? चला, झालं का चालू?
या मग जा आम्ही परत.
गेली बाबा, आज आली पाहुणी बरेच दिवसात ना.
घे सकाळी चूल मला दाखवत होती,
काय व दाखवत होती?
वर्जत होती यायचंय म्हणून.
काय यायचं म्हणून म्हणत होती ना.
हम्म.
म्हणजे बघा पाहुणं रावळं कसं कळतं यायचं तर चूल वराटती ना.
वर.
आणि सगळी गेली मग अशी, तुम्ही तर बघितलं. आणि संध्याकाळच्या सायंकाळ मस्तपैकी अशी झालेली. इथं हरभरा वाळू घातलं होता, तर त्याच्यावरच आता हे धिंगाणा चाललाय बघा की ह्यांचा. हरभरा काय सकाळपर्यंत ठेवतात का नाही काय माहित नाही. बसलेत असे शेजवार. आमचं एक पांढरं मोठं कुत्रं कुठं गेलंय ते याय नाही घरी, कुठं गेलं काय माहिती. बापू पण आलं तिकडून. चालली तशी बापूंची तयारी जेवायची.
हम्म.
बापू आता हातरून करून येते ना जेवायला. आणि आम्ही आता आताशी चुली लावत दिलंय आमच्या आत्यापुरतं वांग. होय आत्या, वांग केलंय मोकळं थोडंसं.
हम्म. हम्म. ते पण असलं केलंय मस्त बघ,
हा हो का, असं
छान पैकी.
छानपैकी मोकळं वांग. त्यात आम्हाला करायची अंड्याची भाजी. मग आत्या म्हणल्या मी करते वांग. हो का, मी सगळं घेत चाललंय माझं सगळं चायाच खाली घेतलाय. पण आत्या मला म्हणल्या आधी धार काढून ये,
हम्म.
मग भाजी कर. मी म्हणलं बरं आहे. मग असं ठेवलं खाली. रानात एवढी कोथमीर आहे आणि घरी कोथमीर नाही. आमचं असं झालंय की रानात पलाटची पलाट कोथमीर आहे, पण घरी कोथमीर कालवणाला घालाय नाही.
आता करायचं कोण आणायचं आपण नाही राहणार म्हणल्यावर कोण आणायचं?
अहो बापूंना फोन करून सांगा म्हणलं, पण बापू म्हणलं नेमकं रानात आहेत का कुठं. मगाशी एवढं तातडीने गेलत, मग काय माहिती आता.
हम्म. आता काय करायचं बाया, आता एकच पुढं राहिला. तीन पुढं उडलं बाया मनीषाने दिलेलं.
मसाला लागतोय तर काय आहे आपल्या भाजी जास्त असते आपल्या तात्या, आलं गेलं लागतंय.
लयच मशाला लागतोय. हम्म. पोरगी आहे आपली मसाल्यावाली म्हणून तरी जमली.
हो मग काय तर, नाही तर आपल्याला संपला की करावं लागला असता.
<laughs> मग काय तर आपल्याला लय मसाला लागायचा.
हो का, ह्याच्यात अंडी आहेत अशी.
आता ही काढते खाली आणि भाजी करते. तर हा काढला एक मस्त व्हिडिओ छानपैकी. आणि काहीतरी कमेंट करा, लाईक करा, भारी भारी होया त्या.
मस्त पैकी करा.
हा मस्तपैकी करा. आज लय पाहुणं रावळ येऊन गेली.
आजचा समाचार बघा.
आजचा लय समाचार आहे.
मस्त पैकी आहे.
अण्णा चांगली कुत्री खेळा बघ. पोराला का नाही काय सुसा नाही. आता तर कुत्रीच खेळवायला आला. अरे अभ्यासाचं बघ दादा, तू बारीक नाही आता.
अगं काय केलं मी? तू तिकडे गे, मला नको दाखवू.
अभ्यास. अरे त्या शर्टाला आणि त्याला केस लागतात कुत्र्याच्या. अण्णा तो पळायला हात पण धुत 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 नाही. आणि कुत्री अशी आहेत की तो का त्याच्या मागं पार घरात जाया बसले ते. असून द्या, बाय सगळ्यांना, शुभरात्री, गुड नाईट.